श्री स्वामी समर्थ. तर आज गणपतीचा शेवटचा दहावा दिवस आहे आणि सगळ्यांची दहा दिवस खूप सारी मज्जा झालेली आहे. गणपती बाप्पाची सेवा झाली आहे. छान छान आपण बाप्पा पाहिलेले आहे आणि आज आमच्या सेक्टर दहा मधील गणपतीचं धमाल विसर्जन असतं, ते मी तुम्हाला संध्याकाळी दाखवणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेक्टर दहाच्या गणपतीला आमच्या सोसायटीकडून प्रसाद दिला जातो. तर दुपारी तुम्हाला लाईव्ह मध्ये मी सातशे वडापाव आम्ही कसे बनवणार आहे ते दाखवणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी लाईव्ह या. अं, दुपारी आम्ही तीन वाजता ते बनवायला घेणार आहोत, कारण पाच साडेपाचच्या दरम्यान आमच्या सोसायटी समोर सगळे भाविक येतात आणि सगळ्या भाविकांना वडापावची वाटप होते आणि सगळेजण ते खूप एन्जॉय करतात. तर तुम्ही नक्की पाहायचंय ते. तर दुपारी तीन वाजता तुम्ही नक्की लाईव्ह या, म्हणजे मी तुम्हाला सगळ्यांना ते दाखवेल आमच्याकडे कसं केलं जातं. तर दुपारी बरोबर तीन वाजता मी लाईव्ह येणार आहे आज. आणि संध्याकाळचं जे फंक्शन आहे ते तुम्हाला सगळ्यांना मी अ, दाखवणार आहे. तर चहा पिलेत का तुम्ही सगळे? माझं चहा प्यायचं चालू आहे आता, एकीकडे जेवणही चालू आहे. आणि आज मस्त अशी बघा किती भरपूर मोड आले. असे मोड यायला ना अशी चाळणीचा वापर करायचा छान. अं, रात्रभर मटकी भिजू घातली, सकाळी सकाळचं तिला छान असं साफ करून घ्यायची, घोळून घ्यायचं म्हणजे त्याचे खडे वगैरे बाजूला निघतात आणि अशी चाळणीमध्ये घालायची. बघा किती सुंदर मोड आले, पाहू शकता तुम्ही. आणि ही मटकी अतिशय चविष्ट होते, अगदी गावरान मटकी आहे, एकदम बारीक मटकी आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही मटकी खायलाही खूप टेस्टी लागते. तर आज आमची अशी मस्त मटकीची उसळ बनणार आहे घरामध्ये, राईस बनणार आहे, भाकरी बनणार आहे आणि दुपारी वडापाव. अशी धमाल होणार आहे आज दिवसभर एकदम. तर दुपारच्या लाईव्हला नक्की या सगळ्यांनी, हे सांगण्यासाठीच मी आता लाईव्ह आलेली आहे, कारण आधी पूर्व सूचना दिली तर सगळे लाईव्ह येतात मग. आणि बघू शकता आज मटकीचा बेत आहे, मटकीची उसळ आहे मस्तपैकी, किती छान मटकीला मोड आले. तर कोणाकोणाला मटकीची भाजी आवडते, मला वाटतं सगळ्यांनाच आवडत असेल.
तर अशी गणपती बाप्पाची सगळ्यांनी मिळून धमाल केलेली आहे. आमच्याकडे दहा दिवस रोज आम्ही आरतीला जात होतो, गणपती दर्शन घेत होतो. मी तर खूप धमाल केली गणपतीमध्ये, प्रत्येक बाप्पाचे दर्शन घेतले आणि रोज दहा दिवस मी इतर कोणताही व्हिडिओ अपलोड न करता फक्त फक्त आणि फक्त बाप्पाचे व्हिडिओ मी टाकलेत आणि बाप्पा माझ्यावर प्रसन्नही झालेले आहेत. बाप्पाच्या कृपेमुळे माझा चॅनल मोनोटाईज झालेला आहे, मला छान सबस्क्राईब मिळालेले आहे आणि या बाप्पाच्या दरम्यान माझा बर्थडेही होता, तोही छान आम्ही सेलिब्रेशन केला, त्याचाही व्लॉग मी टाकलेला आहे, तर तुम्ही तो नक्की जाऊन बघा. आणि असेच यापुढे आपण छान छान व्हिडिओ टाकणार आहोत. आणि डेलीचं दुपारी तीन वाजता मी लाईव्ह येणार आहे यापुढे. म्हणजे कसं सगळ्यांचं कामं बिमं आवरलेली असतात आणि सगळे फ्री असतात, त्यामुळे आजपासून रोज दुपारी तीन वाजता लाईव्ह असणार आहे मी. तर आता तर मी जेवण करते. मस्त माझ्याकडे मटकीची उसळ बनणार आहे आणि त्याचीच तयारी चालू आहे माझी. स्वतः सगळी मटकी मी काढून घेते भांड्यामध्ये अशी. तुम्हाला दाखवते आज लाईव्ह मध्ये मटकी. त्याआधी मला चहा घ्यायचा आहे. खरं तर चहा कपामध्ये ओतलाय, तो थंड नको पडायला. ते खूप छान मोड आलेत, अगदी भांड्याच्या बाहेर गेलेत मोड. आणि या मटकीची टेस्ट खूप सुंदर होते. खरं तर मी लाईव्ह येते हे अजून बऱ्याच सबस्क्राईबला किंवा माझे जे रोजचे व्ह्यूज आहेत त्यांना माहीत होत नाही आणि त्यामुळे ना जेव्हा मी लाईव्ह असते त्यावेळेस खूप कमी लोक असतात. त्यामुळे तर थोडे दिवस मला लाईव्ह येऊन ती सवय करून घ्यावी लागेल, तेव्हा माझे व्ह्युअर्स वाढतील. कारण स्टार्ट स्टार्टला जेव्हा आपण चॅनल चालू करतो, आपण रेसिपी टाकतो, तेव्हाही याला सामोरे जावे लागते. सो मी याचा अनुभव घेतलाय, त्याच्यामुळे मला या सगळ्या गोष्टींची आता छान सवय करून घ्यायची आहे. तर मोड ना अटकले त्याच्यामध्ये चाळणीमध्ये, ते काढून घेते मी आता. आज खरं तर सुट्टीचा दिवस आहे आणि गणपती बाप्पाचं मस्त विसर्जन आलेलं आहे, त्यामुळे संध्याकाळी सगळे भाविक गणपती बाप्पाच्या विसर्जनाला जातील. बाप्पा येताना खूप सारा आनंद असतो आणि खूप पूर्वी अगदी पंधरा दिवसापासून तयारी चालू असते. डेकोरेशन काय करायचं, बाप्पासाठी काय काय आणायचं, फराळ काय काय ठेवायचं, घरोघरी महिला, घरातले सगळे सदस्य, पुरुष सगळेजण या बाप्पाच्या तयारीला लागतात.
आणि तो उत्साह फार वेगळा असतो. पण ज्या दिवशी बाप्पा जातो त्या दिवशी ज्यांच्या घरात बाप्पा बसलेला असतो ते घर अगदी मोकळं मोकळं होतं. जसं आपल्या घरात एखादा आपला आवडीचा पाहुणा आलेला असतो आणि तो अचानकपणे जातो, अगदी तसं वाटतं खरंच. म्हणजे तो जो कालवा असतो, कोण दीड दिवसाचा बसवतो, कोण पाच दिवसाचा बसवतो, कोण दहा दिवसाचा बसवतो आणि तो जो कालवा असतो त्याची आहे ना एक सवय होऊन गेलेली असते आणि अचानकपणे ती बंद होते ना, तेव्हा खरंच खूप मनाला वाईट वाटतं की अ, आज आपले बाप्पा चाललेत. पण बाप्पा जातानाही दुःख करू नका, कारण परत बाप्पा आपल्याकडं पुढच्या वर्षी येणार आहेत. जर ते गेलेच नाही तर मग येणार कसे? पाहुणे थोड्या दिवसासाठी असतात आणि आपण त्यांची ज्यावेळेस असतात ते आपल्याकडं तर आपण ती आनंदाने सेवा केलेली असते, ते महत्वाचं असतं. तर आमच्याकडं पण खूप ठिकाणी बाप्पा होते. दीड दिवसाचे बाप्पाचे मी मी प्रत्येक दिवसाचा व्लॉग टाकलेला आहे आणि भरपूर धमाल यावेळेस केलेली आहे. तर हे चाळणीत ना अडकलं ना, पाहिलं ना किती वेळ गेला काढायला, पण हे मोड महत्वाचे असतात, त्याच्यामुळे मी प्रत्येक मोड काढून घेतलेला आहे आणि आता चाळण रिकामी झालेली आहे. तर किती मोड आलेली मटकी, आज होणार आहे घरात मटकीची उसळ. तर आता याच्यामध्ये पाणी घालूया आणि मस्त याला थोडा वेळ भिजत ठेवूया, तोपर्यंत मी चहाही पिऊन घेईन. तर आता याच्यामध्ये मी पाणी घातले. माय फेवरेट, मला दिवसातून दोन वेळा चहा पाहिजे म्हणजे पाहिजे, मला आवडतो चहा. आरोग्यासाठी नक्कीच चांगला नाही, पण सवय झालेली आहे त्याच्यामुळे तो घ्यायला लागतो. वा, गरम गरम चहाची मज्जा खूप वेगळी असते. जेवण चालू आहे एकीकडं, एकीकडे चहा पिणं चालू आहे आणि मस्त तुमच्याशी गप्पा मारायच्यात, पण सगळे बिझी आहेत आणि मला कोणाला माहित नसतं मी कोणत्या वेळेस लाईव्ह येते आणि माझा जेव्हा मूड होतो त्यावेळेस मी लाईव्ह येते. तर आपण बोलता बोलता करणार आहोत सगळे जेवणाची तयारी, कारण मटकीची उसळ बनवायची आहे, गवारीच्या शेंगा बनवायच्या आहे, भाकरी बनवायच्या आहे. राईस मी शिजायला घातले आता एकीकडे, शेंगाही मी निवडून घेतल्यात. खूप सारी स्वयंपाकाची तयारी असते, रोज रोज कंटाळा येतो, पण मला आवडतं जेवण बनवायला. खरंच जेवण बनवायला मला खूप आवडतं. बाकीच्या गोष्टी म्हणजे मला भांडी घासायला नाही आवडत, पण मला जेवण बनवायला आवडतं.
मी लाईव्ह आहे आणि मैत्रीण आलेली आहे. आम्हाला जायचंय खरं तर एका गणपतीच्या दर्शनाला. तर आता आम्ही सव्वा बारा वाजता तिकडे जाणार आहोत. फटाफट आवरून मस्त. आणि ती तर खा छान साडी बिडी घालून आलेली आहे. सो येऊ शकते तू इकडे माझ्यासोबत. तुम्हाला दाखवते ती किती छान तयार झालेली आहे, फ्रेश होऊन आलेली आहे. आणि आता आम्ही सगळे मिळून गणपती दर्शनाला जाणार आहोत. तर दुपारी तीन वाजता सगळ्यांनी नक्की लाईव्ह यायचंय. तुम्हाला आम्ही सातशे वडापाव बनवणार आहोत, ते कसे बनवणार आहोत ते दाखवणार आहे. सो आता बाय बाय.